आता मी या सगळ्यात जाणार नाहीये. ज्योतिषशास्त्र. तुम्ही इथे काय करण्याचा प्रयत्न करताय? तुम्ही ग्रहांच्या स्थिती बघून त्यावर काही भविष्यवाणी करण्याचा प्रयत्न करताय, बरोबर? मला हवंय तुम्ही हे समजून घ्यावं. बऱ्याचदा लोक जे चांगली भविष्यवाणी करतात ते असे लोक आहेत जे तुम्हाला तुमच्या भूतकाळाबद्दल अगदी स्पष्टपणे सांगतात, किंवा काही लोक तुम्हाला उद्या काय घडणार आहे हे स्पष्टपणे सांगतात. ते हे ग्रहांकडे बघून सांगत नाहीये, ते हे तुमच्याकडे बघून सांगतायत. काही लोकांमध्ये एक प्रकारची आंतरिक प्रेरणा असते. समजा की योग शिकवण्याऐवजी जर मी चेन्नईमध्ये बसतो आणि फक्त लोकांची भविष्यवाणी करतो, मी तुम्हाला सांगणार की तुमच्या आयुष्यात पुढच्या 10 वर्षात नक्की काय घडेल. फक्त 3 दिवसात माझी प्रतिष्ठा अशी असेल की अर्ध चेन्नई रांगेत उभं असेल. खूप सहजपणे मी हे करू शकतो. पण ईशा योग केंद्रातही असे लोक आहेत ज्यांनी इतकी साधना केली आहे, तेही हे सर्व करू शकतात. जर त्यांनी असं काही केलं, मी त्यांना संपवून टाकेन. आम्ही त्यांना असला मूर्खपणा नाही करू देणार. आम्ही त्यांना लगेच इथून बाहेर काढून टाकू. कारण कुणाच्या भविष्याची भविष्यवाणी केल्याने तुम्ही त्याच्या जीवनाच्या क्वालिटीत काहीच बदल घडवून आणत नाहीत. तुम्ही कुठल्याही प्रकारचं खरं कल्याण साधत नाही आहात. तुम्ही बस त्याला अधिकाधिक अज्ञानातच ढकलताय, हो ना? आता जर तुम्हाला तुमचं भविष्य जाणण्याचे सामर्थ्य असेल तर ते तुम्हाला अधिक अज्ञानी, अधिक अहंकारी, अधिक मूर्ख, अधिक धोकादायक बनवेल. तुम्ही सर्वसामान्य नियम पाळत जा, तेच ठीक आहे. तुम्हाला उद्याबद्दल कळण्याची गरज नाही आहे. तुम्ही आत्ता असे घडला आहात, तुमच्या जीवनाची क्वालिटी आणि तुमच्या अस्तित्व असं आहे की जर तुम्हाला उद्याबद्दल कळलं तर तुम्ही आजमध्ये सहभाग घेणार नाही, हो ना? हो की नाही? जर मी तुम्हाला म्हणालो तुम्ही काहीही केलं तरी तुम्ही मरणार नाही, तेव्हा तुम्ही या जगात बेजबाबदार गोष्टी करणार. किंवा मी जर तुम्हाला म्हणालो उद्या सकाळी तुम्ही कसेही मरणार, आता तुम्ही आजमध्ये सहभागी नाही होणार, हो ना? म्हणून तुम्हाला भविष्य कळता कामा नये. तुम्हाला भविष्य कळण्याची गरज नाहीये. कोणी भविष्य वर्तवू शकतो का? हो, कधी कधी, पण ते 100% नसतं. ते कधीच 100% नसतं. प्रत्येक वस्तूचा तुमच्यावर एक विशेष प्रभाव असतो. आता पहा, हे भांड, याचा आकार आणि त्यात असलेलं द्रव्य यांचा एक विशेष प्रभाव असतो. त्याच्यातून एक विशेष कंपन उत्पन्न होते. जर मी या भांड्याला मला प्रभावित करू दिलं, मी याला माझ्यासोबत ठेवतो कारण हा खूप छान मित्र आहे. मी एक प्लास्टिकचा मटका ठेवत नाहीये कारण मला आवडत नाही ज्या गोष्टी तो बोलतो. मी हे ठेवतो कारण ते चांगल्या गोष्टी बोलतं.
मी नेहमी चांगले संगतीत असतो, कृपया पहा. पण आता जर मी या भांड्याला मला जास्तच प्रभावित करू दिलं तर मी हळूहळू एका भांड्यासारखा बनून जाईन. हे तुमच्यासोबतही घडणार. खूप लोक भांड्यांसारखे बनली आहेत, हो ना? बनले आहेत की नाही? ते गोष्टींना त्यांना इतक्या खोलवर प्रभावित करू देत आहेत की ते त्याच्यासारखेच होतात. आता मी या तांब्याच्या भांड्याला मला प्रभावित करू देणार नाही, पण माझ्या संगतीत राहून तो खूप प्रभावित झाला आहे. तुम्ही पाहाल, तुम्ही एक दुसरं तांब्याचं भांडं घ्या, तुम्ही मला आता काही द्या, तुम्ही मला कुठलीही वस्तू द्या, ते फक्त मला 20 सेकंदासाठी द्या. मी त्याला माझ्या हातात पकडणार आणि तुम्हाला परत देणार. ते वेगळं असेल. तुम्ही संवेदनशील आहात तर तुम्हाला फरक स्पष्टपणे कळेल. तर प्रश्न फक्त इतका आहे की तुम्ही वस्तूंना स्वतःला प्रभावित करू देणार की तुम्ही वस्तूंना प्रभावित करणार. ग्रह नक्कीच विशालकाय आहेत, म्हणून त्यांच्यात विशेष कंपनं आहेत. त्यांच्या सभोवताली असलेल्या प्रत्येक गोष्टींना
If they're close to this planet, yes.
ते प्रभावित करतात जर ते पृथ्वीच्या जवळ आहेत. तुम्हाला माहिती आहे, पौर्णिमा आणि अमावास्येच्या दिवशी, पूर्ण चंद्र आणि नवचंद्राचे दिवस, लोक जे मानसिकरित्या विचलित किंवा असंतुलित असतात ते जरा जास्तच असंतुलित होतात. हो, समुद्रही वेडावतो, हो की नाही? महिन्यातून दोनदा तुम्ही सुद्धा वेडावून जाता का? तुमच्यातले काही जण काहीच बोलत नाही आहेत. ठीक आहे, महिन्यातून दोनदा जर तुम्हाला वेड लागताय तर तुम्हाला याची कल्पना असते. असं तुमच्या कुटुंबाला विचारा, ते तुम्हाला सांगतील. आता असंतुलित मन असलेल्या त्या माणसाच्या तुलनेत तुम्ही जरा जास्त स्थिर आहात, जरा जास्त प्रस्थापित आहात. चंद्र कुठेही गेला तरी तुम्ही वेडसर होत नाही. जर तुम्ही जरा जास्त प्रस्थापित असाल तर ग्रह कुठेही गेले तरी तुम्ही वेडावून जात नाही. इतकंच. तुमच्या आयुष्याचा उद्देश, तुमच्या आयुष्याचा प्रारब्ध हे तुम्ही ठरवता आणि फक्त तुम्हीच ठरवता, दुसरं कुणी नाही. हो, सगळ्याचा काही प्रभाव असतो, पण त्या प्रभावातून तुम्ही काय घडवता हे सर्वस्वी तुमच्या हाती असतं, हो ना? पण जर तुम्ही निर्जीव वस्तूंना तुम्हाला हलवू दिलं तर हो, ते तुम्हाला सगळीकडे नाचवत राहणार. तर या परिस्थितीत ते लागू आहे. पण मी हे म्हणतोय की जेव्हा दिव्यत्व तुमच्या आत कार्यरत आहे, जेव्हा सृष्टीकर्ता तुमच्या आत कार्यरत आहे, तेव्हा तुम्ही निर्जीव वस्तूंना तुमच्या आयुष्याला प्रभावित का करू देताय?
जर तुम्ही या आयामाला स्वतः उमलू दिलं, तुम्ही पाहाल की आयुष्य सर्वांग सुंदर होऊन जाणार. ताऱ्यांना हवं तिथं जाऊ द्या, ग्रहांना वाटेल तिथे जाऊ द्या, पण तुम्ही मात्र तिथे जाणार जिथे तुम्हाला जायचं. तुम्ही जिथे जाऊ इच्छिता तिथे तुम्हाला जायचंय की निर्जीव वस्तूंनी तुमच्या आयुष्याची दिशा ठरवलेली तुम्हाला हवी, तुम्हाला हे ठरवायला हवं. आता ते कुंडलीत लिहून तुम्हाला देत आहेत की तुम्ही कसं जगणार आहात. कृपया मला सांगा, जर या सभेत एक बुद्धिमान मनुष्य असेल, तुम्ही भविष्यवाणी करू शकता का की तो पुढच्या क्षणात काय करेल? तो असं काहीतरी करू शकतो जे याआधी कुणीच केलेलं नाहीये, हो ना? जर इथे एक मूर्ख आहे, जर तुम्ही त्याच्याकडे पाहता, तुम्ही म्हणू शकता मला वाटतं तू असं जगशील. जर त्यांना कागदावर लिहून तुम्हाला द्यावं लागतंय की तुम्ही असे जगणार आहात, तर काय करू शकतो? याचा अर्थ आहे की तुम्ही तुमची बुद्धी वापरण्यास मनाई करताय, हो ना?